Good evening friends. पुन्हा नेहमीप्रमाणे सर्व विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी आणि ज्यांना कुणाला इंग्रजी शिकण्याची इच्छा आहे अशा सर्व मित्रांसाठी आणि मित्रपरिवारासाठी आज पुन्हा मी चव्हाण टीचिंग पॅटर्ननुसार एक अतिशय सुंदर व आपण कधीही न अभ्यासलेला असा इंग्लिश स्पोकनच्या दृष्टीने एक दुर्मिळ व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी माझी सर्व मित्रांना, विद्यार्थ्यांना आणि आदरणीय पालकांना आणि जे कोणी माझा व्हिडिओ बघत असतील अशा सर्व लहान थोर सन्माननीय व्यक्तींना माझी कळकळीची विनंती आहे की इंग्लिश स्पोकनच्या दृष्टीने मी अतिशय एक से बढकर एक व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येत आहे. याचा मला मनस्वी आनंद तर आहेच, पण जी वाक्यरचना आपण कधीही इंग्रजीमध्ये बोलत नाही, जी वाक्यरचना आपण कधीही इंग्रजीमध्ये वाचलेली नसते किंवा लिहिलेली नसते, अशा वाक्यरचना मी आपल्या चव्हाण टीचिंग पॅटर्ननुसार आपल्यासाठी घेऊन येत असतो. तर या सर्व गोष्टी आपण गांभीर्याने घ्या, स्वतः शिका, इतरांना शिकवा. आज पेरलेलं उद्या उगवते, आज पेरलेलं उद्या उगवतं, आज शिकलेलं भविष्यात कामी येईल. मग ती नोकरीच्या दृष्टीने असेल, व्यवसायाच्या दृष्टीने असेल, बिझनेसच्या दृष्टीने असेल, सोशल मीडियाच्या दृष्टीने असेल, इंग्लिश टीचर होण्याच्या दृष्टीने असेल किंवा वेगवेगळ्या कारणांसाठी असेल. तर बघा, जेव्हा आपल्याला कोणी विचारतं तू असं का केलं, तर या प्रश्नाचे उत्तर देत असताना आपण बोलतो म्हणून मी असं केलं, म्हणून मी तसं केलं, म्हणून मी शाळेत गेलो, म्हणून मी घरी आलो, म्हणून मी पाणी प्यायलो, म्हणून मी पत्र लिहिलं, म्हणून मी पुस्तक वाचलं, म्हणून ती आली, म्हणून ती गेली, म्हणून त्यांनी मदत केली, म्हणून मनोज आला, म्हणून मनोजने मदत केली, म्हणून रुपाली तेथे गेली, म्हणून राधिकाने मदत केली. या अशा वेगवेगळ्या प्रकारची वाक्य आपण मराठीमध्ये बोलत असतो. तर ह्या मराठी वाक्य आपण जेव्हा इंग्रजीमध्ये बोलतो अशा प्रकारची, तर हीच वाक्य आपल्याला इंग्रजीमध्ये बोलता येतील का?
मग इंग्रजीमध्ये आपण डायरेक्ट बोलायला गेलो तर आपल्याकडनं चुका होऊ शकतात, पण अशा प्रकारची वाक्य चुकू नयेत, ग्रॅमॅटिकल करेक्ट यावी, व्याकरणिकदृष्ट्या बरोबर यावीत, या दृष्टीने Chavhan's Teaching Patternनुसार प्रत्येक वाक्यरचना बोलण्यासाठी, प्रत्येक वाक्यरचना लिहिण्यासाठी आणि प्रत्येक वाक्यरचना वाचण्यासाठी आपल्यासाठी मी एक पॅटर्न घेऊन येत असतो. त्या पॅटर्नला आपण Chavhan's Teaching Pattern म्हणतो, कारण तो पॅटर्न मी आपल्यासाठी खूप कष्टाने आणि मेहनतीने तयार केलेला असतो. तर बघा, अशा प्रकारची वाक्य जर आपल्याला इंग्रजीमध्ये बोलायची असतील तर सुरुवातीला that's why हा शब्द घ्या. या दॅट्सला आपण that is why असं पण म्हणू शकतो, लक्षात घ्या. दॅट्स हे संक्षिप्त रूप आहे आणि that is हे त्याचं लॉंग फॉर्म आहे. दॅट्स म्हणा किंवा that is म्हणा, नो प्रॉब्लेम. That's why म्हणजे that's why या संपूर्ण शब्दाचा अर्थ होतो म्हणून. या that's why नंतर आपल्याला Subject घ्यायचा आहे, म्हणजे कर्ता घ्यायचा आहे आणि या कर्त्यानंतर Verb घ्यायचा आहे. या व्हर्बमध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, या व्हर्बमध्ये V1 असू शकतं किंवा Verb 2 असू शकतं, म्हणजे V2 असू शकतं. V1 असेल म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप आणि V2 म्हणजे काय, क्रियापदाचं दुसरं रूप. म्हणजे वाक्यरचनेनुसार ते क्रियापदाचं पहिलं आणि दुसरं रूप दोघांपैकी कोणतंही येऊ शकतं. आता बघा, मी वाक्य आपल्याला सांगतो त्यानुसार आवर्जून आपल्याला लक्षात येईल आणि तुम्ही सुद्धा माझ्याप्रमाणे पटापट इंग्रजीची वाक्य बोलणार. बघा, that's why I called, that's why I called. आता हे जे वाक्य आहे that's why I called, तर सूत्रानुसार that's why घेतलेला आहे मी, Subjectमध्ये आय घेतलेला आहे आणि Verbमध्ये V2 घेतलेलं आहे, कॉल. कॉलचं दुसरं रूप कॉल्ड, राईट. मग that's why I call, मराठीमध्ये त्याचं भाषांतर काय होईल, म्हणून मी फोन केला. आपल्याला आपल्या वडिलांनी जर विचारलं की तू का फोन केलास, तर आपल्या वडिलांना योग्य स्पष्टीकरण दिल्यानंतर आपण शेवटी वाक्यरचना वापरू शकतो, बोलू शकतो, म्हणून मी फोन केला. That's why I called, म्हणून मी फोन केला. दुसरं वाक्य, that's why she left, that's why she left, म्हणून ती निघून गेली. आता बघा, सुरुवातीला that's why आहे, Subject म्हणून शी आहे आणि या ठिकाणी देखील V2 आहे, लिव्हचं दुसरं रूप left. That's why she left, म्हणून ती निघून गेली. That's why he failed, म्हणून तो नापास झाला. That's why we waited, म्हणून आम्ही थांबलो, म्हणजे आम्ही वाट पाहिली. That's why they won, that's why they won, म्हणून ते जिंकले. That's why it happened, म्हणून ते घडले. That's why you know, म्हणून तुम्हाला माहिती आहे.
That's why I agree, म्हणून मी सहमत आहे. म्हणजे तुमचा मुद्दा मला पटला, तुमची चर्चा मला पटली, मला तुमचा निर्णय मान्य आहे, म्हणून मी तुमच्याशी सहमत आहे. मग इंग्लिशमध्ये that's why I agree, right? That's why he smiled, म्हणून त्याने हसले. त्याला खूप आनंद झाला, त्याला ती गोष्ट आवडली म्हणून तो हसला. That's why he smiled, म्हणूनच त्याने हसले किंवा तो हसला. That's why she studied hard, म्हणून ती खूप अभ्यास करते. तिला बोर्डाच्या परीक्षेमध्ये खूप मार्क्स पाहिजे असतील, तिला नीटच्या परीक्षेमध्ये खूप मार्क्स हवे असतील, त्यामुळे ती खूप अभ्यास करते. That's why we ran fast, म्हणूनच आम्ही वेगाने धावलो. म्हणजे आमच्या शरीराची कसरत व्हावी, आमच्या शरीराचा व्यायाम व्हावा, राईट? त्यामुळे आम्ही वेगाने धावलो. तर या ठिकाणी बरीच म्हणजे 8 ते 10 वाक्य अभ्यासण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आता पुढच्या स्क्रीनमध्ये देखील अशाच प्रकारची वाक्य आहेत. व्हिडिओ खूप सुंदर आहे आणि you can use these kinds of sentences many times in our group discussion, in your conversation, in your spoken, in your communication, right? बघा, अजून काही वाक्य आहेत. ही वाक्य मी आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा, वाक्य वाचूया आपण. That's why they shouted, म्हणून ते ओरडले. That's why it is necessary, म्हणून ते आवश्यक आहे. That's why I am necessary, म्हणून मी तयार आहे किंवा मी आवश्यक आहे. That's why I am ready, म्हणून त्याने राजीनामा बदलला. That's why I am ready, म्हणून मी तयार आहे. That's why we change, इथं स्पेलिंग चुकली आहे थोडी. That's why we change, म्हणून आम्ही आमचा विचार बदलला. त्याच पद्धतीने बघा, अजून काही वाक्य आहेत. That's why they help us, म्हणून त्यांनी आम्हाला मदत केली. आता या ठिकाणी देखील वाय सुटलेला आहे, right? That's why it is difficult, म्हणून ते कठीण आहे. That's why I believe him, म्हणून मी त्याच्यावर विश्वास ठेवला. अशी अनेक वाक्य आहेत की जी आपण डे टू डे लाईफमध्ये बोलतो, पण ऐन वेळेला आपल्याला अशी वाक्य आठवत नाही. अशी वाक्य याच्यासाठी आठवत नाही because we don't know pattern how to speak. आपल्याला माहीत नाही की तो पॅटर्न कोणता आहे बोलण्याचा. पुन्हा अजून काही अशी वाक्य आहेत. बघा, ही वाक्य बघूया, अभ्यासूया, समजूया. That's why she cooks well, म्हणून ती चांगला स्वयंपाक करते. That's why he avoided me. म्हणून तो मला टाळतो. That's why we celebrated. म्हणून आम्ही साजरा केला किंवा केले. That's why they apologized. म्हणून त्यांनी माफी मागितली. या अपोलाइजच्या स्पेलिंग सुद्धा चुकलेली अपोलाइजची. Sorry for that, no problem. That's why I need help. म्हणून मला मदतीची गरज आहे. That's why it is important. म्हणून ते महत्वाचं आहे. That's why he is honest. म्हणून तो प्रामाणिक आहे. That's why she hurried. म्हणून तिने घाई केली. That's why we succeeded. म्हणून आम्ही यशस्वी झालो. तर अशी अनेक वाक्य आहेत and with the help of these sentences we can make a lot of practice to develop our communication skill, to develop our speaking skill. And there are many ways to learn English. Only we have to reach there. आपल्याला तिथपर्यंत पोचावं लागेल. तर खूप खूप धन्यवाद. आपण हा व्हिडिओ पाहिला, आपल्याला आवडेल आणि इतरांना पण शिकवा. तुम्ही स्वतः शिका, इतरांना शिकवा. Always I use one a saying or quotation in Marathi, एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ. So we can't give anything to others. आपण इतरांना काही देऊ शकत नाही, but we must share our knowledge with others. आपण इतरांना आपलं ज्ञान निश्चितच देऊ शकतो, वाटू शकतो. By giving knowledge we can increase it sooner. खूप ताबडतोब आपलं ज्ञान वाढत असतं जेव्हा आपलं ज्ञान आपण इतरांशी शेअर करत असतो. तर thank you very much. Nice to meet you.